महाराष्ट्र राज्य आदिवासी विकास मंत्री डॉक्टर अशोक उईके यांनी जुन्नर मुंबई दौऱ्यावर असताना आदिवासी शासकीय आश्रमशाळा मोरोशी येथे भेट देऊन विद्यार्थ्यांना मिळणाऱ्या सोयी सुविधांचा आढावा घेत विद्यार्थ्यांशी संवाद साधला. विद्यार्थ्यांना मिळणाऱ्या सुविधा व शिक्षण उच्च दर्जाचे असावे, यामध्ये कोणतीही काटकसर करू नका, असे आदेश मुख्याध्यापक तसेच शिक्षक कर्मचारी यांना दिले. यावेळी भाजपचे अशोक इरणक, अनिल घरत, ज्येष्ठ नेते देशमुख काका, आदिवासी प्रकल्प अधिकारी हिवाळे, तुकाराम भाकरे, गजानन गोरे, मुकुंद शिर्के, हरीश निचिते, बाळा वाळिंबे यांसह परिसरातील सरपंच, अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
मी आज आमच्या आदिवासी समाजाचं कुलदैवत जे आहे वरसुबाई आशीर्वाद घ्यायला गेलतो. परतीच्या मार्गानं मोरोशी येथील 1977ला सुरू झालेली जी आश्रमशाळा होती त्या आश्रमशाळेला भेट दिल्या गेले पाहिजे. तर भेट दिली गेली असता आमचे बऱ्याच मुली आहे माझ्या यांचा पालक आहो मी. यांच्या चेहऱ्यावर हास्य निर्माण व्हावं हा संकल्प होता, कारण मी पालक आहे आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वामध्ये आदिवासी विभाग उत्तमपणे धावणार आहे आणि भविष्यात येत्या काळात शासकीय आदिवासी आश्रमशाळेमध्ये सुविधा नाही, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था नाही, विद्यार्थी कमी आहे असा प्रकार घडणार नाही, अशा प्रकारचा वरिष्ठ अधिकाऱ्यांनी आणि मंत्री म्हणून आम्ही सर्वांनी संकल्प केले असल्यामुळे निश्चितच या अगोदर येणाऱ्या तक्रारी होत्या आदिवासी आश्रमशाळेच्या, त्या तक्रारी येणार नाही.